नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेतर्फे गुरुवार एकोणतीस मे ते शनिवारी एकतीस मे पर्यंत या कालावधीत आयोजित चार कृषी विद्यापीठांच्या त्रेपन्नाव्या संयुक्त संशोधन व विकास समितीच्या बैठकीमध्ये राज्यातील कृषी विद्यापीठाचे शेती पिकांचे चौदा वाण, फळपिकांचे सहा वाण आणि भाजीपाल्याचे दोन वाण, अठरा कृषी यंत्रे अवजारांसह दोनशे पंचवीस सुधारित तंत्रज्ञान शिफारशी शेतकऱ्यांमध्ये प्रसारणाकरता मंजूर करण्यात आल्या. त्यात राष्ट्रीय स्तरावर प्रसारित पाच वाणांची नोंद घेण्यात आली. आता यापैकी फळपिकांचे सहा वाण आणि भाजीपाल्याचे दोन वाण याची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. फळे व भाजीपाला वाण. फळे भाजीपाल्याचे आठ वाण प्रसारणासाठी सादर करण्यात आले. त्यापैकी आंब्याचा राजकेशर हा वाण केसर आंब्यापेक्षा किती दिवस लवकर काढणीस येतो या माहितीसह पुढील वर्षी सादर करावा. तसेच दुधी भोपळ्याचा फुले अनमोल हा वाण समितीने सूचित केलेल्या माहितीसह पुढील वर्षी सादर करण्याच्या सूचना संबंधित शास्त्रज्ञांना करण्यात आल्या. आठ पैकी सहा वाणांची शिफारस मंजूर करण्यात आली. जांभूळ फुले निळकंठ, फळांचा आकार मोठा आहे, उत्कृष्ट टिकवण आणि जास्त उत्पादन देणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात लागवडीसाठी शिफारस. mosambi फुले रसिका, जास्त रसाचं प्रमाण आणि अधिक उत्पादनक्षम असलेल्या या वाणाची पश्चिम महाराष्ट्रात लागवडीसाठी शिफारस. भेंडी फुले गायत्री हा संकरित वाण हिरव्या रंगाचा मध्यम आकाराची फळे अधिक उत्पादन देणार आहे. महाराष्ट्रात लागवडीसाठी शिफारस. पालेभाजी करडई फुले अभिलाषा हिरव्या पानांचं अधिक उत्पादन देणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पालेभाजी म्हणून लागवडीसाठी शिफारस. खिरणी पीडीकेव्ही आधार या वाणाची कलमाकरता खुंट म्हणून प्रसारित करण्याची शिफारस. सीताफळ पीडीकेव्ही संगम मोठ्या आकाराच्या फळांचा अधिक गर अधिक उत्पादन देणारा जास्त विद्राव्य घटक असलेला असून लागवडीकरता शिफारस.